रात्रीचे बारा वाजले होते आणि वीरूला खूप जास्त तहान लागली होती. या अगोदर कधीही अर्ध्या रात्री वीरूला तहान लागली नव्हती, पण आज कशी काय की अचानक त्याला तहान लागली आणि तहानही एवढ्या जोरात लागली की त्याला उठून किचनमध्ये जाऊन पाणी प्यायचं काम पडलंच. वीरू जेव्हा किचन रूममध्ये गेला, ग्लासामध्ये पाणी घेतलं आणि अर्धा ग्लास त्याने पाणी पिलं की त्यावेळेस त्याच्या कानावर एक आवाज येतो आणि तो आवाज असतो आराम खुर्चीचा. आता वीरू गोंधळात येतो की आराम खुर्चीचा आवाज रात्री दोन वाजता माझ्या घरामध्ये कसा काय येतो? कारण वीरूच्या घरामध्ये वीरूशिवाय दुसरं कुणीही नव्हतं आणि ज्या जाग्यावर आराम खुर्ची ठेवलेली होती त्या जाग्यावर वारासुद्धा शिरू शकत नव्हतं. तर मग आराम खुर्चीचा जो आवाज आहे तो येत कसा होता? वीरूला जी तहान लागली होती ती त्याची तहान तिथंच विझली. जे अर्धा ग्लास पाणी राहिलं होतं वीरूने ते अर्धा ग्लास पाणी किचन वट्यावर ठेवलं आणि जिकडून आराम खुर्चीचा आवाज येतोय तिकडं बघण्यासाठी निघाला. जेव्हा वीरू त्या खुर्चीपाशी गेला आणि खुर्चीवर जे काही बसलेलं होतं ते वीरूने बघितलं तर वीरूच्या तळपायाखालची जमीनच सरकली, कारण की वीरूने जे पाहिलं होतं ते खूप भयानक होतं. तर मंडळी, जय महाराष्ट्र. माझं नाव आशिष बुरसे आणि तुमच्या सर्वांचं आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UNLike Horror असं. तुम्हा सर्वांना माहिती आहे की आपण आपल्या चॅनलवर काही काल्पनिक तर काही सत्य घटना घेऊन येतो, पण माझं असं म्हणणं असतं की किती जरी सत्य घटना असल्या तरीसुद्धा त्याला कल्पना म्हणूनच ऐका, कारण की जास्त करून असले अनुभव कुणाच्याही आयुष्यामध्ये होत नाहीत आणि जेणेकरून आपल्या ज्या स्टोऱ्या आहेत त्यांचा काही प्रभाव आपल्या वास्तविक जीवनावर पडू नये यासाठी मी म्हणतो फक्त आणि फक्त मनोरंजन म्हणूनच बघायला पाहिजे. तर मंडळी, आज जी स्टोरी आहे ती एका वीरू नावाच्या मुलाची आहे. आता तो जो मुलगा आहे तो एकुलता एक मुलगा होता. ना त्याला आई होती ना बाबा होते, त्याला होते तर फक्त त्याचे आजोबा. आणि त्याचे आजोबा फार मोठे श्रीमंत होते. त्याचे जे आईवडील होते ते एका ॲक्सिडेंटमध्ये वारले गेले होते. आता जो वीरू होता त्याला लहानाचं मोठं त्याच्या आजोबांनीच केलं होतं. वीरूला आजीसुद्धा नव्हती. आजीसुद्धा त्याच्या आईवडिलांसोबतच ॲक्सिडेंटमध्ये एक्सपायर झाली. म्हणजे एका घरामधले तीन माणसं अचानकपणे ॲक्सिडेंटमध्ये वारले गेले. घरामध्ये राहिले फक्त वीरू आणि त्याचा आजोबा. आजोबा त्याच्या नातवाचा म्हणजे वीरूचा खूप जास्त प्रमाणामध्ये लाड करायचे. ते त्याच्याशिवाय दुसरं कुणालाही जवळ घ्यायचे नाही आणि त्याला जे पाहिजे ते सगळं त्याला द्यायचे. पण ते म्हणतात ना की कसं असतं ना, माणसाचा लाड एक लिमिटपर्यंत पाहिजे. माणसाचा लाड कोणत्याही गोष्टीमध्ये नसायला हवा. जर कोणत्याही गोष्टीमध्ये असला तर तो माणूस वाया गेल्याशिवाय राहणार नाही. तर सेम तसंच वीरूचं सुद्धा झालं.
वीरू जसा जसा मोठा होत गेला तसं तसं त्याला काही विचित्र प्रकारचे व्यसनं लागले. जसं की बाहेर जाणं, दारू पिणं, टवाळकी करणं, मुलींना छेडणं असल्या प्रकारचे त्याला व्यसनं लागायला लागले. दारू पिणं. आता हे जे व्यसनं आहे ते त्याच्या आजोबाला समजल्याच्या नंतर वीरूचे आजोबा वीरूला समजवण्याचा पूर्ण प्रयत्न करतात, पण वीरू अजिबात समजत नाही. आता वीरू जेवढा आगाऊ होता तेवढाच तो शिक्षणामध्ये सुद्धा हुशार होता बरं का. असं नाही की तो फक्त आगाऊ आहे आणि शिक्षणामध्ये ढ आहे, नाही, शिक्षणामध्ये सुद्धा तो अगदी हुशार होता. आणि त्याच्या आजोबाला माहिती होतं की वीरू किती जरी आगाऊपणा केला तरीसुद्धा तो त्याच्या पायावर उभं राहू शकतो, त्याला नोकरी लागू शकते, तो चांगल्या पद्धतीनं एखाद्या कंपनीमध्ये जॉबसुद्धा करू शकतो, एवढी त्याच्या आजोबाला गॅरंटी होती. पण त्याच्या आजोबापाशी जी काय प्रॉपर्टी होती ती प्रॉपर्टी पण काही कमी नव्हती. त्याच्या आजोबाने विचार केला होता की ठीक आहे, असं नाही तर माझा नातू असा जगेल, त्याला जर काही जमलं जरी नाही करायला, त्याने जरी केलं नाही करायला तरी त्याचं अख्खं आयुष्य बसून तो खाऊ शकेल, एवढं त्याच्या आजोबापाशी प्रॉपर्टी होती. पण जे वीरूचे आजोबा होते ना ते फार स्वाभिमानी होते. ते एवढे स्वाभिमानी होते की कुणाचाही वाईट विचार करणार नाहीत आणि कुणापुढेही हात पसरवणार नाही. जे काही करायचं आहे ते सगळं काही आपल्या मेहनतीनं करायचं आहे. पण ते म्हणतात ना की यार कसं असतं ना, काही वेळेस असे काही कर्म असतात माणसाचे जे की माणूस किती जरी चांगला वागला तरी त्याच्या पोटी म्हणा किंवा त्याच्या खाली म्हणा किंवा असं काहीतरी एक असा माणूस निघतो की जो माणूस त्याच्या कर्माचं सगळं कांड फेडून टाकतो. तसा वीरू होता. वीरूचं कॉलेज संपलं. कॉलेज संपल्याच्या नंतर तो एका कंपनीमध्ये नोकरीला सुद्धा लागला आणि चांगल्या पद्धतीनं पैसासुद्धा कमावू लागला आणि चांगल्या पद्धतीनं तो राहूसुद्धा लागला. आता जो वीरू होता त्याचा फक्त एकच फंडा होता की महिनाभर काम करायचं आणि जी काय सॅलरी येईल ती पूर्णच्या पूर्ण सॅलरी अय्याशीमध्ये गमवायची. म्हणजे बायांच्या नादी लागायचं, दारू प्यायची, छेडखानी करायची, मज्जा करायची, फिरायला जायचं. सेम अशा पद्धतीचा वीरूचा रुटीन होता. आणि जे बाकीचा खर्च होता तो सगळा काही खर्च आजोबापासून त्याचा भागत होता. त्या कारणामुळं वीरूला कुठलंही खर्चाचं टेन्शनच नव्हतं. आता एक दिवस वीरू असा त्याच्या मित्रांसोबत कुठेतरी बाहेर फिरायला जातो आणि तिकडे गेल्याच्या नंतर वीरू एक कांड करतो. कांड केल्याच्या नंतर ते कांड एवढं मोठं असतं की जे पोलीस असतात ते वीरूच्या घरी येतात, म्हणजे वीरूच्या आणि त्याच्या आजोबाच्या घरी येतात. आता आजोबाच्या अख्ख्या आयुष्यामध्ये आतापर्यंत आजोबाच्या पूर्ण खानदानामध्ये त्यांच्या घरी कधीच पोलीस आली नव्हती, पण आज वीरूच्यानं त्यांच्या घरी पोलीस आली होती. ती पोलीस वीरूला पकडतात आणि ठाण्यामध्ये घेऊन जातात. आता जे वीरूचे आजोबा असतात ते विचारतात की बाबा माझ्या नातवानी काय केलं आहे जे तुम्ही त्यांना ठाण्यामध्ये घेऊन जात आहेत. जेव्हा पोलिसांनी जी गोष्ट नाही सांगायची ती गोष्ट सांगितली आणि ती गोष्ट ऐकल्याच्या नंतर त्यांच्या आजोबाचं काळीज एवढं तुटलं की त्यांनी ठरवलं की माझ्या जायदादीमधला मी एकही रुपया वीरूच्या नावावर करणार नाही.
आता वीरूला जमानतीवर तर सोडलं गेलं होतं की बाबा चाल थोडंफार हे काय करायचं. आणि जे वीरूला सोडलं गेलं होतं ते त्याच्या आजोबांनी सोडलं नव्हतं, ते सोडलं होतं वीरूच्या मित्राच्या वडिलांनी. कारण की वीरू जेव्हा फिरायला गेला होता त्यावेळेस वीरू आणि त्याचे चार मित्र सोबत गेले होते आणि या पाच जणांनी ज्या हॉटेलमध्ये ते थांबले होते त्या हॉटेलमध्ये एक वेटर म्हणून मुलगी होती. त्या मुलीला रूममध्ये बोलावलं आणि तिच्यासोबत जबरदस्ती केली होती आणि त्या मुलीने नंतर यांच्यावर केस केली की यांनी माझ्यावर जबरदस्ती केली आहे म्हणून. आणि यांना माहिती होतं ना की जे यांनी कांड केलेलं आहे ते सगळं काय माहिती होतं. त्यामुळे हे पाच जण ही जणं यांना पोलीस स्टेशनमध्ये टाकण्यात आलं होतं. पण याच्यामधला एक असा मुलगा होता ज्याचा बाप जरासा पॉवरफुल होता, थोडासा पॉलिटिक पॉलिटिशियनमध्ये होता. त्या कारणामुळे यांच्या सगळ्यांच्या जमानती त्याच्या बापाने केल्या होत्या. आता जिम्मेदारी यांच्यावर अशी होती की बाबा तुम्ही तुमच्या हिशोबानं कुठेही लपा, काहीही करा, केस जर समोर गेली तर तुमच्या सर्वांना जेलसुद्धा होऊ शकते. अशा पद्धतीनं वीरूला आणि त्याच्या दुसऱ्या चार मित्रांनाही सांगितलं गेलं होतं. म्हणजे त्याच्या दुसऱ्या तीन मित्रांना, जे एक होता ना भारी त्याच्या बापाने. तर वीरू बाहेर येतो. बाहेर आल्याच्यानंतर त्याच्या आजोबाच्या इथं जातो आणि त्याचा राग आजोबावर एवढा जास्त असतो की मी पोलीस स्टेशनमध्ये होतो तरीसुद्धा माझा आजोबा माझ्यापाशी आला नाही, मला सोडवलं नाही. तर त्याचे आजोबा त्याला म्हणत होते की तुझा जो राग आहे ना तो तुझ्यापाशीच ठेव. तू जे काम केलंयस ना ते काम इतकं नीच आहे आणि इतकं बेकार आहे की त्या कामाचं मी जे काय आहे ना ते मी तुला मदत करू शकतच नाही. तू मेला जरी ना तरीसुद्धा मी तुला मदत करू शकत नाही आणि आजपासून तू माझ्यासाठी मेला आहेस असं तू समज. त्याचे आजोबा सरळ या भाषेमध्ये वीरूला बोलायला लागले. त्याचे आजोबा वीरूला म्हणले की तू जे काम केलंस ना त्या कामाने माझं एवढं जास्त मन दुखलंय की मी मेलो जरी तरीसुद्धा तुझ्या हाताने पाणी पिणार नाही, तुझ्या हाताने मला पाणी चढवूसुद्धा नको आणि तू तुझ्या हाताने मला अग्नी देऊसुद्धा नको. आणि राहिली माझ्या जायदादीचा प्रश्न, त्याच्यातली एक कवडीसुद्धा तुला देणार नाही. सगळी जायदाद मी बाहेर कुणाला तरी देऊन टाकेल, अनाथ आश्रमाला दान करेल, पण तुला देणार नाही. आता आजोबाचं असं बोलणं ऐकल्याच्या नंतर वीरू फार टेन्शनमध्ये आला. वीरूने एका माणसासोबत भेट घेतली, त्याला बोलला की बाबा माझा आजोबा असा असा करतोय, असा असा नाही, काय करायला पाहिजे. आता तो जो दुसरा माणूस आहे तो वीरूला म्हणतो की काही नाही, तुम्ही एक म्हणजे तुम्ही काय करू शकत नाहीत. जर तुमच्या आजोबाने आजोबा मरण्याच्या अगोदर जर काय कोणाची जायदाद कोणाच्या नावावर केली नाही तर ती जायदाद तुमच्या नावावर होऊ शकते. पण मरण्याच्या अगोदर जर तुमच्या आजोबांनी त्यांची जायदाद दुसऱ्यांच्या कोणाच्याही नावावर केली, म्हणा अनाथ आश्रमाच्या म्हणा किंवा एखाद्या फंडच्या म्हणा किंवा एखाद्या असं को काहीतरी असतं ना ट्रस्ट वगैरे, त्याच्या नावावर जर केली तर मग तुम्हाला एक फुटी कवडीसुद्धा भेटणार नाही. मग तुम्ही तुमच्या हिशोबानं बघा, असं आपण काहीही करू शकत नाही. आता वीरूचं डोसकं चालत नव्हतं की काय करावं आणि काय नाही. मग एक दिवस वीरू विचार करतो करतो म्हणजे दोन चार दिवस मधात जातात आणि दोन चार दिवसाच्या नंतर वीरू अचानक रात्री दोन वाजता त्याच्या आजोबाच्या घरी जातात.
तिथं गेल्याच्या नंतर आजोबा त्याच्या रूममध्ये झोपलेला असतो. आता आजोबा एकलेच घरामध्ये असल्यामुळं ते काय तेवढं टेन्शन घेत नव्हते. त्यांना माहिती होतं की घरामध्ये काही नाही आहे, जे काही पैसा आहे तो सगळा काही बँकेमध्ये आहे आणि जे काय आहे ते घर आहे. घरामध्ये काही तेवढं विशेष सामानसुद्धा नव्हतं की चोरांना नेण्यासाठी. त्यामुळे त्यांचे जे आजोबा होते, वीरूचे जे आजोबा होते ते नॉर्मली राहायचे आणि घर थोडंसं एकल्यामध्ये असल्यासारखं होतं. तर रात्री दोन वाजता वीरू आजोबाच्या घरामध्ये घुसला आणि घुसल्याच्या नंतर आजोबाला झोपल्या जागी मारून टाकलं. म्हणजे उशीनं त्यांचा मुंडकं दाबलं, एकीकडं गळा दाबला, जेणेकरून कळू नये की त्यांचे आजोबा गळा दाबल्यानं श्वास घोटल्यानं मेलेत म्हणून. निव्वळ जर गळा दाबला तर गळ्यावर हात उमटतील, ठसे उमटतील, त्या कारणामुळं वीरूने अर्धवट गळा दाबला आणि अर्धवट त्यांचा उशीने तोंड दाबलं. श्वास घोटून ते मरून गेले. मरून गेल्याच्या नंतर वीरू तिथून पळ पळाला. दुसऱ्या दिवशी जे शेजारी पाजारी असतात त्यांनी बघितलं तर वीरूचे आजोबा जे आहेत मे मरून पडलेले असतात. मग ते वीरूला इन्फॉर्म करतात की तुमचे आजोबा मेलेले आहेत म्हणून, कारण की त्यांच्या आजोबाला वीरूशिवाय दुसरं कुणीही नव्हतं. अंतिम संस्कार वगैरे सगळं काही होतं. आणि नंतर तो जो माणूस आहे जो वीरूने विचारलं होतं तर तो माणूस वीरूजवळ आला आणि वीरूला म्हणला की तुम्ही जे केलं आहे ते मला कळतं आहे, पण टेन्शन घेऊ नका, मी कोणाला काही सांगत नाही आणि तुमच्या आजोबाची जितकी पण जायदाद आहे ती सगळी काही तुमच्या नावावर झालेली आहे आणि ऑलरेडी तुमच्या नावावरती होणार आहे. आता जायदाद काय कमी नव्हती, खूप जायदाद होती आणि ती जायदाद एवढी जास्त होती की वीरूवर जी केस चालू लागली ना ती केस वीरू पैशाने दाबू शकत होता. वीरूच्या डोक्यामध्ये असे दोन तीन प्लॅन होते. तर वीरूने ज्या मुलीसोबत चुकीचं काम केलं होतं तिच्यासोबतसुद्धा त्याने कॉम्प्रोमाइज केलं, तिलासुद्धा त्याने काही पैसा दिलेला होता आणि तो या केसमधून बाहेर निघलेला होता. तो आणि जो पॉलिटिशियनवाला मुलगा होता ना तो, हे दोघंजणं त्या केसच्या बाहेर निघले आणि बाकीचे जे तिघंजणं होते त्यांना पाठवलं होतं. आता जो वीरू आहे तो निवांत पद्धतीनं एकदम आईश करायला लागला. त्याला वाटलं की आता आपल्याला काही टेन्शन नाही आणि आपण आता राजाचे बाप आहोत. जी जायदाद आपल्याला पाहिजे होती ती जायदाद आपण घेतली आहे, आपल्याला भेटली आहे, आता आपल्याला बोलणार कोणी नाही, चालणार कोणी नाही आणि आपण आता आपल्या मनासारखं वागणार आहोत. वीरू अय्याश असल्यामुळं त्याच्या मनामध्ये ह्याच गोष्टी चालत होत्या. मग एक दिवस असं सगळं अंतिम संस्कार झाल्याच्या नंतर पंधरा वीस दिवस होतात आणि पंधरा वीस दिवसाच्या नंतर जो वीरू आहे तो त्याच्या आजोबाच्या घरामध्येच राहायला लागला होता, कारण की ती आता त्याचीच प्रॉपर्टी होती ना, तर तो राहायला लागला होता. आता वीरूला ना कधीच संध्याकाळी तहान लागलेली नव्हती, पण यावेळेस त्याला रात्रीला तहान लागली. एका दिवशी तो झोपलेला होता, म्हणजे एका रात्री तो झोपलेला होता त्याच्या आजोबाच्या घरामध्ये. त्या रात्री रात्रीचे दोन वाजलेले असतात. तो विचार करतो की यार माझा नरडा एवढा कोरडा पडतोय का? नंतर वीरूने विचार केला की हां, थोडीशी आपण नॉनव्हेजची भाजी खाल्ली होती, त्या भाजीमुळे झालं असेल, जरा जास्त तेल असेल. पण वीरू त्या भाजीमध्ये जेवढं तेल आहे ना त्याच्यापेक्षा जास्त तेल खात होता, तरीसुद्धा त्याला रात्रीला तहान लागत नव्हती. पण यावेळेस त्याला तहान लागली. आता तहान लागल्याच्या नंतर वीरू थोडासा विचार करतो आणि त्याला राहवत नाही. त्याला तहान एवढी जास्त लागते की त्याचं जे नरडं आहे ना ते पूर्णपणे कोरडं होतं. तो उठतो, किचन रूममध्ये जातो, ग्लासामध्ये पाणी घेतो, अर्धा ग्लास पितो आणि ग्लास पिता पिता म्हणजे पाणी पिता पिता ग्लासातलं त्याच्या कानावर आवाज येतो आणि तो आवाज असतो त्या आराम खुर्चीचा, ज्या खुर्चीवर त्याचे आजोबा नेहमी बसायचे. एनी टाईम त्या खुर्चीवर बसलेले असायचे, पेपर वाचायचे आणि आराम करायचे. वीरू गोंधळला. त्याला वाटलं की माझ्या आजोबाच्या खुर्चीवर कोण बसलंय आणि ती आवाज कशी काय करतीये. आणि ती जी खुर्ची ज्या जागेवर होती ना त्या जागेवर वारंसुद्धा शिरत नव्हतं. त्या जागेवर ती खुर्ची होती, त्या जागेवर आवाज येत होता. वीरू त्याच्या हातातला ग्लास खाली ठेवतो किचन ओट्यावर. किचनमध्ये एक गज होता ठेवलेला, तो गज आपल्या हातामध्ये घेतो. वीरूला वाटलं की कदाचित चोरबिरं असतील तर या गजानं आपण वार करू शकतो. वीरू हळूवार जातो. आता सगळ्या घरामधले लाईट टाकलेले असतात, पण ज्या रूममध्ये ती जी चेअर ठेवलेली होती त्या रूममध्ये लाईट बंद होता आणि त्या रूममध्ये थोडासा प्रकाश पडत होता. आणि ती जे आराम खुर्ची आहे ना ती त्या प्रकाशाच्या आणि अंधाराच्या मधोमध होती. म्हणजे हल्ली की ती आराम खुर्ची त्या प्रकाशामध्ये दिसायची, म्हणजे बाहेरचा जितका बी प्रकाश आहे त्या रूमच्या दरवाजातून आत पडायचा आणि तेवढाच प्रकाश त्याच्यामध्ये दिसायचा. मग जो वीरू आहे तो आपल्या हातामध्ये गज घेऊन समोर निघाला. समोर निघाल्याच्या नंतर त्या घरामधून असा वाकून त्या रूममध्ये बघतो तर ती आराम खुर्ची हलती अशी कुर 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 असा आवाज येतोय. आता त्या प्रकाशामध्ये एकदा आराम खुर्ची विजिबल होतीये, एकदा इनविजिबल होती. म्हणजे एकदा दिसतीये, एकदा दिसत नाही, एकदा दिसतीये, एकदा दिसत नाही. म्हणजे खुर्ची समोर आली की वीरूला दिसते की खुर्ची आहे, पाठीमागं गेली की खुर्ची दिसत नाही, कारण की तिथं अंधार असतो. मग वीरू कन्फ्यूज होतो की खुर्ची हलतीये कशी, या घर या रूमची तर खिडकी बिडकी काहीच उघडी नाही आहे, मग हलतीये कशी. वीरू थोडासा रिलॅक्स होतो आणि ज्या हातामधला गज आहे तो असा खाली करतो की ती खुर्ची अशी समोर येते आणि जशी समोर येते तसं त्या खुर्चीवर बसलेले त्याला त्याचे आजोबा दिसतात. वीरू एकदम पद्धतीनं घाबरतो आणि त्याच्या हातामधला गज खाली पडतो आणि त्याच्या खुर्ची आहे ती एकदम स्टॉप होते प्रकाशामध्ये येऊन. त्याच्या आजोबा त्याच्याकडे बघतात असे एक सारखे एकटक नजरेने लावून. त्याच्या आजोबाचं जे शरीर आहे ते अर्धवट जळालेलं दिसतं त्याला. त्या आराम खुर्चीहून खाली रक रक्त खाली पडत असतं आणि त्याच्या आजोबा त्याच्याकडे बघतात एकदम टपोऱ्या टपोऱ्या डोळ्याने. वीरू पूर्णपणे कन्फ्यूज होता की हे व्हायलंय काय. वीरूच्या हातातला गज खाली पडला. वीरू पळत बाहेर निघाला. आता ते जे घर आहे त्याच्या आजोबाचं, ते घराचा दरवाजा तो उघडण्याचा प्रयत्न करत होता, पण घराचा दरवाजा काय उघडत नव्हता. वीरू परत आपल्या रूममध्ये जातो आणि रूमचा दरवाजा बंद करतो आणि त्याच्या पलंगावर जाऊन तो लपतो. आता वीरूच्या अंगाला एवढा जास्त घाम आलेला असतो, त्याला काय सुधरत नाही काय व्हावं आणि काय नाही. तो काय करतो, आपल्या जवळ असलेला जो मोबाईल आहे तो काढतो, मोबाईल नंबर डायल करतो त्याच्या मित्राला आणि त्याला फोन करतो आणि त्याला म्हणतो की भाई भाई माझे माझ्या माझे आजोबा परत आले आहेत, माझे आजोबा परत आले तर माझा आजोबा मला मला मारून टाकणार आहे, तू तू पटकन ये, मला इथून घेऊन चाल. आता ते जे त्याचा मित्र आहे ते मित्र म्हणतो की यार वीरा, तू जास्त दारू पिलीस का, एवढी दारू कशाला पिली रे, सहन होत नाही तर, काही पण बघतोय, काही पण बोलतोय, काही विचित्रपणा काय लावलाय. आता वीरू इतका रडायला लागला, इतका रडायला लागला आणि त्याच्या मित्राला म्हणायला लागला, भाई तू ये नाही तर मी मरतो. त्याचा मित्र म्हणतो की ठीक आहे मी येतोय. मग त्याचा मित्र तिकडून निघाला. निघाल्याच्या नंतर याच्या घरी आला, दरवाजा उघडला, याच्या रूममध्ये गेला आणि बघितलं तर वीरू जो आहे तो त्याच्या पलंगावर झोपलेला आहे आणि अंगावर पांघरून घेतलेला आहे.
आता याचा मित्र तिथं गेल्याच्या नंतर हा त्या वीरूला म्हणायला लागला की काय यार वीर्या, मला इथं बोलवलंस आणि तू आरामशीर झोपतोयस. त्याच्या मित्राने त्याच्या अंगावरचं असं पांघरून धरलं आणि होडलं होडलं तसं वीरूच्या शरीरामधून वाफा बाहेर निघायला लागल्या आणि वीरूचं जे शरीर होतं ना ते अर्धवट जळालेलं होतं. त्याच्या डोळेसुद्धा असे म्हणजे डोळ्याच्या खालची पापणी असते ना ती पूर्णपणे जळालेली होती. त्याच्या पलंगावर वीरूचा पूर्णपणे जीव गेलेला असतो. हे सगळं काय त्याच्या मित्राला दिसल्याच्या नंतर त्याचा मित्र पोलिसांना इन्फॉर्म करतो. पोलीस येतात, बघतात, तर एकही सबूत सापडत नाही की दुसरं कोणी मारलं आहे म्हणून. एकही नाही. फक्त एक सबूत सापडतं आणि ते सबूत सबूत नाही म्हणता येणार आपल्याला, पण ते होतं वीरूच्या घरामध्ये आराम खुर्ची. तर मंडळी, ही होती आपली आजची स्टोरी. स्टोरीमधून काय शिकायला भेटलं? हां, भेटलंच असेल. तुम्ही जसे कर्म कराल त्याला तुम्हाला फेडावीच लागणार. कसं असताना देव बरोबर हिशोब करत असतो. तर स्टोरी चांगली वाटली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी एखादी स्टोरी असेल किंवा तुमच्यापाशी असा एखादा मुद्दा असेल की त्या मुद्द्यावर मी स्टोरी बनवावं असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंट बॉक्स रिकामा पडलेला आहे, त्यामध्ये तुम्ही मला एक मुद्दा टाका, मी त्या मुद्द्यावर तुमची स्टोरी बनवून सांगतो. म्हणजे तुमची म्हणजे तुमच्या मुद्द्याची स्टोरी बनवून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आज थोडंसं बाहेर वातावरणामध्ये शूट करावं म्हणलं, कारण की मोकळ्या मोकळ्यामध्ये करण्याची थोडीफार मजाच वेगळी असते, शूट, व्हिडिओ शूट. ठीक आहे.